नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री जुई गडकरी म्हणजे ठरलं तर मगची सायली तिच्या मालिकेमध्ये नेहमी साडी लुकमध्ये दिसून होते दिसून येते. सोशल मीडियावर मात्र ती विविध आउटफिटमधील फोटो शेअर करते. स्टार प्रवाहच्या एका खास कार्यक्रमासाठी जुईचा हटके लुक पाहायला मिळाला. अलीकडेच तिने काऊगर्ल लुकमधील काही फोटो शेअर केले आहेत. तिने असा आउटफिट करण्यामागचं कारणही खास आहे. अलीकडेच ठरलं तर मगची टीम आता होऊ दे धिंगाणाच्या मंचावर पोहोचली होती, त्यामुळे थीमनुसार तिने असा लुक केला होता. केवळ सायलीच नव्हे तर अर्जुन प्रियासह इतर कलाकारांनीही या थीमचे कपडे परिधान केलेले. जुईसह अमित भानुशाली, प्रियंका तेंडुलकर, मोनिका दबडे या कलाकारांचे काही खास व्हिडिओही या मंचावरून समोर आले आहेत. खास एपिसोडमध्ये ठरलं तर मगच्या टीमसह येड लागलं प्रेमाचं या मालिकेची टीम सहभागी झाली आहे. तसेच असंभव या चित्रपटाची टीमही प्रमोशनसाठी उपस्थित होती. अभिनेत्रीच्या या लेटेस्ट फोटोशूटवर चाहत्यांनी कमेंट करत कौतुक केले आहे. ती या आउटफिटमध्ये फार गोड दिसत असल्याच्या अनेक कमेंट केल्या आहेत, तर काहींनी तिला क्यूट क्युटी पाय असेही म्हटले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील सायली आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.